सत्याचा शोध घेणाऱ्यांनाच आयुष्याचा शेवट करावा लागतो? एका कर्तव्यदक्ष महिला डॉक्टरने आपल्याच हातावर अखेरचा निरोप लिहिला, माझा छळ करणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. सातारा जिल्ह्यातील फलटणमध्ये घडलेल्या या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. पोलिसांवरच गंभीर आरोप करत एका डॉक्टरने आपलं जीवन का संपवलं? न्याय मिळवण्याच्या प्रयत्नात तिला कुणी अडवलं? ही केवळ आत्महत्या नाही, तर व्यवस्थेतील चुकांवर बोट ठेवणारी एक भयानक सत्यकथा आहे. अशा घटनांमधून समाज म्हणून आपण काय शिकू शकतो हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला या विषयाचं गांभीर्य वाटत असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि अशा गंभीर प्रकरणांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही गोष्ट आहे सातारा जिल्ह्यातील फलटण शहरातील एका कर्तव्यदक्ष महिला डॉक्टरची. तिचं नाव होतं, व्यक्तीच्या गोपनीयतेसाठी नाव वगळले आहे. ती एक हुशार आणि संवेदनशील doctor होती. लोकांची सेवा करणं, त्यांना बरं करणं हेच तिच्या आयुष्याचं ध्येय होतं. पण तिच्या आयुष्यात असं काही घडलं ज्यामुळे तिला हे जग सोडून जाण्याचा टोकाचा निर्णय घ्यावा लागला. तिने फक्त आपलं जीवन संपवलं नाही, तर आपल्या मृत्यूमागे दडलेल्या भयानक सत्याचाही पर्दाफाश केला. तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा दिवस. फलटण शहरातील तिच्या घरातून एक धक्कादायक बातमी आली. सकाळी तिच्या घरातून कुणीतरी किंचाळ्याचा आवाज ऐकू आला. लोकांनी धाव घेतली, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. ती doctor तिच्याच घरात मृतावस्थेत आढळून आली. सुरुवातीला लोकांना हा एक सामान्य आत्महत्येचा प्रकार वाटला, पण जेव्हा पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा तिच्या हातावर लिहिलेली एक चिठ्ठी सापडली, ज्याने संपूर्ण प्रकरणाला एक वेगळंच वळण दिलं. तिने आपल्या हातावर स्पष्टपणे लिहिलं होतं, माझ्या छळ करणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. ही चिठ्ठी वाचून पोलिसांसह सगळेच हादरले. एका डॉक्टरला इतका टोकाचा निर्णय का घ्यावा लागला? तिचा छळ करणारे कोण होते? हा प्रश्न सगळ्यांच्या मनात निर्माण झाला. पोलिसांनी तात्काळ तिच्या मृत्यूचे कारण शोधायला सुरुवात केली. पोलीस तपासात समोर आलं की या डॉक्टरने एका लैंगिक छळाच्या प्रकरणाची तक्रार केली होती. तिच्या एका पेशंटने तिच्यासोबत गैरवर्तन केलं होतं आणि तिने त्याबद्दल पोलिसांकडे तक्रार नोंदवली होती. इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण यानंतरच तिच्या अडचणी सुरू झाल्या. तिच्या तक्रारीवर योग्य कार्यवाही करण्याऐवजी काही पोलीस अधिकारीच तिला त्रास देऊ लागले अशी तिची तक्रार होती. आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत आणि तिच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार फलटण पोलीस स्टेशनमधील काही पोलीस अधिकारी तिला या प्रकरणात मदत करण्याऐवजी उलट तिलाच त्रास देत होते. तिची तक्रार गांभीर्याने घेतली जात नव्हती. तिला वेगवेगळ्या प्रकारे मानसिक त्रास दिला जात होता असं तिच्या कुटुंबियांचं म्हणणं होतं. तिलाच आरोपीप्रमाणे वागवलं जात होतं असेही काही मीडिया रिपोर्ट्समध्ये उल्लेख आहेत.
लैंगिक छळाच्या घटनेतून सावरण्याऐवजी तिला पोलीस यंत्रणेकडूनच मानसिक त्रास सहन करावा लागला. ज्यांच्याकडे तिने न्यायाची अपेक्षा केली होती, तेच तिला त्रास देत होते. यामुळे ती पूर्णपणे खचून गेली. न्याय मिळण्याची आशा नाहीशी झाली आणि तिला मानसिकदृष्ट्या इतका त्रास झाला की तिने आपल्या आयुष्याचा शेवट करण्याचा निर्णय घेतला. तिच्या निधनानंतर तिच्या कुटुंबियांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली. त्यांनी आरोप केला की संबंधित पोलीस अधिकाऱ्यांच्या मानसिक छळामुळेच डॉक्टरने आत्महत्या केली. ही घटना संपूर्ण फलटण शहर आणि सातारा जिल्हा हादरला आहे. पोलिसांच्याच भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यामुळे हे प्रकरण अधिक गंभीर बनले आहे. ज्यांच्यावर लोकांच्या सुरक्षेची आणि न्यायाची जबाबदारी आहे, तेच जर असे वागत असतील, तर सामान्य माणसाने कुणावर विश्वास ठेवायचा, हा प्रश्न या घटनेने उपस्थित केला आहे. सध्या पोलीस या प्रकरणाची सखोल चौकशी करत आहेत. आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्यांकडून केली जात आहे. या घटनेने प्रशासकीय यंत्रणेतील त्रुटींवर प्रकाश टाकला आहे आणि लैंगिक छळाच्या बळी पडलेल्या व्यक्तींना न्याय मिळवून देण्यासाठी व्यवस्थेत सुधारणा करण्याची गरज अधोरेखित केली आहे. एका डॉक्टरने न्यायासाठी केलेल्या या लढाईचा असा दुःखद शेवट होणं हे समाजासाठी आणि प्रशासनासाठी एक मोठा धडा आहे.